अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांचं माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे, तर बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येतात, बऱ्याचशा आपल्या घरगुती प्रॉब्लेम, घरगुती अडचणी येतात. आता एखाद्या वेळेस काय होतं, अशा समजा आपण जर कोणाकडूनही पैसे घेतलेले असेल किंवा कोणाकडून आपण उसने म्हणा किंवा कर्ज म्हणून पैसे जर काढलेले असतील आणि ते पैसे आपल्याकडून त्याचे हप्ते भरणं होत नसेल, अशा बऱ्याच अडचणी येतात. बघा, आपण काढताना तर काढतो, पण नंतर त्याचे हप्ते भरायच्या टायमिंगला आपल्याकडं अशा अनेक अडचणी पुढे येऊन राहतात की आपली अशा आपली हप्ते भरण्याची सुद्धा कॅपॅसिटी राहत नाही. तर मग अशा ह्याच्यासाठी अनेक उपाय आहेत. तर त्यातीलच एक असा साधा आणि सोपा आणि एकदम प्रभावी एक दत्त महाराजांचा उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर तो नक्की करून बघा. बघा, तुम्हाला शंभर टक्के हा प्रभावी अनुभव आहे आणि शंभर टक्के याने तुम्हाला चांगलाच रिझल्ट येईल. तर बघा, असं कोणता उपाय करायचा आहे तो फक्त गुरुवारीच करायचा आहे आणि अकरा गुरुवारी हा उपाय तुम्हाला करून बघायचा आहे. कुठे बसून हा उपाय केल्याने आणि कसा करायचा हा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, हा उपाय आपल्याला गुरुवारीच करायचा आहे आणि संकल्प करून हा उपाय आपण करायचा आहे. तर गुरुवारी एका झाडाखाली बसून आपल्याला तो उपाय करायचा आहे. तर तो वृक्ष कोणता, त्या झाडाचे नाव काय, तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्याआधी नवीन चॅनलला नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता बऱ्याच वेळेस काय होतं, आपले आपले पैसे इतरांकडे अडकलेले असतात किंवा आपण कोणाकडून जर कर्ज घेतलेलं असेल तर तो परत त्याची परतफेड त्याची फेड करायला आपल्या समोर आपल्या आयुष्यात खूप अडचणी येतात आणि जेणेकरून आपण त्या अडचणीत अडकले जातो. तर याच्यातून बाहेर निघण्याचा मार्ग तर हा अनेक मार्ग तर आहेत, पण हा दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा हा एक उपाय असा आहे की त्याने तुम्हाला शंभर टक्के गुण येईलच. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा आणि श्रद्धेने आणि मनात दत्तगुरूंचा भाव ठेवून श्रद्धेने तुम्ही जर हा उपाय केला तर नक्की तुम्हाला दत्त महाराज हा याचा गुण नक्कीच देतील. तर बघा, गुरुवारी औदुंबराचं वृक्ष, औदुंबराचं झाड ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जाऊन आपल्याला औदुंबर वृक्षांची पूजा करायची आहे. बघा, औदुंबर वृक्षामध्ये तेहतीस कोटी देवाचा वास असतो आणि भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातांचाही त्या औदुंबर वृक्षामध्ये वास आहे. तर त्यांची आपल्याला तिथं त्या गुरुवारी जाऊन पूजा करायची आहे आणि पूजा चांगली नीट व्यवस्थित आपण तिथं जाऊन पूजा करायची आहे. एक सोबत नारळ पण न्यायचा आहे आणि पूजा झाली की आपल्या हातामध्ये पाणी घ्यायचं आणि अक्षता आणि एक फूल घ्यायचा. आपल्याला तिथं संकल्प करायचा आहे, ज्या काही आपल्या आयुष्यात अडचणी आहेत, ज्या काही आपल्या आपण ज्या अडचणीला सामोरे जात आहोत त्या अडचणी आपल्याला स्वतः औदुंबर वृक्षाला म्हणजे दत्त महाराजांना आपल्याला सांगायचं आहे की हे दत्त महाराज, माझ्या आयुष्यात अशा अशा अडचणी आहेत, मला याच्यातून मार्ग काढा, मी तुमचं लेकरू आहे, मी तुमचं बाळ आहे, आ तुमच्या बाळाला ह्या संकटातून मार्ग दाखवा, ह्या संकटातून बाहेर काढा. म्हणून असं आपल्या ज्या काही अडचणी आहेत, जे काही पैसे अडकलेले आहेत, जे काही प्रॉब्लेम आहेत ते सर्व आपण दत्त महाराजांना सांगायचे आहेत आणि ते हातातलं पाणी आपण तिथंच सोडून द्यायचं आहे आणि तिथं नारळ फोडायचं. आणि गुरुचरित्र बघा, गुरुचरित्र ग्रंथ हा एक दिव्य ग्रंथ आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ एक प्रभावी आणि शक्तिशाली ग्रंथ आहे. तर त्या ग्रंथातील एक एक अध्याय आपल्या जीवनाला जीवनाचं जीवनात आपल्या प्रकाश करणारा आहे तो एक एक ग्रंथ. तर बघा, तर त्याच्यातला कोणता असा ग्रंथ आपण वाचल्यानं आपल्या जीवनातील अडचणी हे दूर होतील. तर बघा, जसं स्वामी महाराजांनी, दत्त महाराजांनी इतरांच्या जीवनामध्ये त्या ग्रंथ वाचल्यानं त्यांच्या समस्या दूर केलेल्या आहेत, त्यांना लक्ष्मी माताची कृपा झालेली आहे. तर बघा, गुरुचरित्राचे आपल्याला आता गुरुचरित्राचे मोठी जी पोथी आहे तर ते आपल्याला वाचणं घेऊन असं कुठे पण जायला जाण्यापेक्षा गुरुचरित्राचे तीन अध्यायाची एक छोटीच पोथी आहे, तर त्याच्यातला आपल्याला अठरावा अध्याय बघा, औदुंबराच्या झाडाखाली जाऊन पूजा करून अठरावा अध्याय आपल्याला अकरा वेळेस वाचायचा आहे, तो पण फक्त गुरुवारी. तर गुरुवारी औदुंबराच्या झाडाखाली जाऊन अकरा वेळेस गुरुचरित्र गुरुचरित्र पोथीतील अठरावा अध्याय अकरा वेळेस आपल्याला वाचायचा आहे. तर हा संकल्प करून आपण अकरा गुरुवारी करायचा आणि जेणेकरून बघा तुम्हाला तुमच्या हळूहळू एक दोन गुरुवार जर तुम्ही केले तर हळूहळू तुम्हाला याचा प्रभाव याचा याचा प्रभाव आणि अनुभव नक्कीच येईल. आणि दत्त महाराजांच्या कृपेने तुमच्या जीवनात ज्या अडचणी आहेत, जे पैसे अडकलेले आहेत, तर त्याच्यातून तुम्हाला नक्कीच हळूहळू तुम्हाला सुद्धा असं गुण म्हणजे जाणवेल की खरंच आपल्याला ह्याच्यातून हळूहळू आपल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होत आहेत. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. औदुंबराच्या वृक्षाखाली बसून अकरा वेळेस गुरुचरित्र पारायणातला अठरावा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. तर दत्त महाराजांच्या कृपेने आणि स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचे जे काही अडकलेले पैसे आहेत ते नक्की स्वामी महाराज तुम्हाला परत करतील आणि तुमची इतकी चांगली परिस्थितीही करतील की तुम्हाला कशाचीही कधी कमी पडणार नाही. लक्ष्मी माताचा आणि लक्ष्मी माताचा आणि भगवान विष्णूचा सदैव तुमच्या घरात वास राहील. दत्त महाराजांचा आणि स्वामी महाराजांचा सदैव तुमच्या घरात वास राहील. यांचे सर्वांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी नक्की राहतील. तर हा उपाय नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.